तुम्ही डास, झुरळ, ढेकूण, वाळवी, मुंगी, माशी, पाल, कोळी, उंदीर यांच्यापासून त्रस्त आहात का?
त्यामुळे या अडचणींवर कायमस्वरूपी मात करण्यासाठी फक्त एक फोन करा वैष्णवी पेस्ट कंट्रोलला
अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस साठ चौसष्ट छप्पन्न.
सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्रेपन्न छप्पन्न या नंबरवर.
आता कीटकांना संधी नाही.
Vaishnavi Pest Control, Google certified five star.
Customer satisfying rating प्राप्त, I S O nine thousand one मानांकन प्राप्त.
आमच्या शाखा मुंबई, पुणे आणि पंढरपूर.
आता कीटकांना आपले अतिथी होऊ देऊ नका.
प्लॉट नंबर सत्याहत्तर, सह्याद्री नगर, इसबावी, पंढरपूर.
करकंब येथे श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांची पुण्यतिथी उत्साहात साजरी. श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची एकशे दहावी पुण्यतिथी सात दिवस अखंड श्रीराम जय राम जय जय राम जप करत करकंब येथे उत्साहात साजरी करण्यात आली. पहाटेपासून काकड आरती, अभिषेक, गुलालाचे प्रवचन वृषाली गुरु यांचे संपन्न होऊन पहाटे सकाळचे पाच वाजून पंचावन्न मिनिटे महाराजांच्या मूर्तीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. तसेच भजन, कापूर लावणे, श्री महाराजांची पालखी प्रदक्षिणा करून दुपारी राजेंद्र आणि विजय रामदास टकले परिवाराच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यांचा लाभ करकंब मधील सर्व रामभक्तांनी मोठ्या उपस्थित घेतला. तसेच बावीस तारखेला अयोध्या श्रीराम मंदिराच्या अक्षताही वाटप करून श्रीराम प्रतिष्ठान करकंब यांचे वतीने भव्यदिव्य कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले असून त्याही कार्यक्रमाला सर्व रामभक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन श्रीराम प्रतिष्ठानचे संस्थापक मिलिंद उकरंडे, अध्यक्ष ज्ञानेश्वर दुधाणे, सचिव विजय भागवत यांनी केले आहे. अखंड सात दिवसीय सप्ताहात सेवेकरी मंगल रसाळ, प्रभाकर रसाळ, जपकार, रामभक्तांनी अधिक परिश्रम घेतले.
दीपावळी तेने होईल होळी पापांची. का म्हणायचे, आमच्या घरी जर वारकरी संप्रदायातले जर संत आले तर आम्ही रस्त्याएवढे आमच्याकडे पायघडी नसते, बरोबर. मग आम्ही काय करतो, दोन पायघड्या असल्या तर काय करतो आम्ही की एक जरा म्हणजे ते म्हणजे सद्गुरू पुढे गेले की आपण मागची पायघडी उचलून पुढे टाकतो. म्हणजे रामनामाची ओळ मोडून चालणार नाही आपल्याला. जर जन्मो जन्मांतरी जर एखाद्या ठिकाणी जर अग्नी लागला, कुठे जर अग्नी लागला.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.